आनंद होतोय की आम्हाला पालखीचं दर्शन मिळतंय, त्यामुळे अतिशय छान वाटतंय.
माझं हे वारीचं बारावं वर्ष आहे. दरवर्षी एक ते दोन दिवस तरी वारीमध्ये मी घालवतो.
ही पहिलीच वारी. आता मी या पुढच्या वर्षी ठरवले की पंढरपूरला चालत जायचं आपण.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचे पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे आणि आता आपण पाहू शकतो की वारकऱ्यांचा मोठा वारकरी मोठ्या प्रमाणात जे आहेत ते पुण्यामध्ये आलेले आहेत. आपण पा आता आपल्यासोबत काही वारकरी आहेत. आजी कुठून आलात?
ठाणा. ठाणा
ठाण्यावरून आलात. कसं काय वर कशा आलात?
खूप छान, बसने आलो आम्ही.
बसने आला, कसं वाटतंय?
छान छान, सुंदर.
किती वारी तुमची?
आमची पहिलीच.
पहिलीच वारी का? कसा अनुभव आहे मग?
खूपच छान. आमच्या बरोबरचे पण छान आहेत सगळे. हे बघ, हे मुख्य आहेत.
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला पण खूप छान वाटतंय.
तुमची किती वारी?
आमची आम्ही आलोय अधून मधून बरेच वेळा केली आहे अशी. हो, आमची पण पहिलीच.
आमची पण पहिलीच
आणि आम्हाला अतिशय आनंद होतोय की आम्हाला पालखीचं दर्शन मिळतंय, त्यामुळे अतिशय छान वाटतंय. आणि वारी बरोबर चालणं पण आम्हाला अजिबात न दमता आम्ही चालतोय.
कुठून चालत आलात तुम्ही?
आम्ही आलो मुंबईहून, पण आम्ही पुण्याहून आलो.
चालत आलो, शनिवारवाड्यापासून चालत आलो.
कसं वाटतंय? तुमची किती वारी?
छान छान, माझी दुसरी वारी आहे. हो हो.
कसा अनुभव आहे?
अनुभव चांगला आहे. सगळ्या पालख्यांचं वगैरे दर्शन छान झालंय.
आम्हाला छान छान भजनं ऐकायला मिळतात. ज्ञानोबा माऊली जो गजर करतात तो वेगवेगळ्या पद्धतीने ऐकायला आम्हाला वेगवेगळ्या गावचा वेगवेगळ्या पद्धतीने ऐकायला मिळाला.
संतांची परंपरा कशा पद्धतीने चालते आणि किती
छान. हे ते बघ, त्यांना विचारते बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
अ, किती वारी तुमची?
माझं हे वारीचं बारावं वर्ष आहे. दरवर्षी एक ते दोन दिवस तरी वारीमध्ये मी घालवतो.
अ, तुमचा कसा अनुभव आहे ताई?
एकदम छान, खूप छान अनुभव आहे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुंबईहून आलो.
मुंबईवरून. अ, तुम्ही आजोबा?
नमस्कार, माझं नाव राहुल वडके.
हा.
एल I सीतून रिटायर झाल्यानंतर आज पहिल्यांदा आज वारीला आलो. इतकी वर्ष काय व्हायचं की आम्ही फक्त टी व्हीवर वारी बघायचो, त्यामुळे प्रत्यक्ष वारीत जो एक स्वतः सामील होण्याचा जो एक आनंद आहे आणि हे भक्तिरसात न्हावून राहिले एवढे हजारो लाखो वारकरी बघून मन प्रसन्न झालं आणि एक अतिशय आनंददायी अनुभव आहे. पोलिसांची, धारकरी समाज हे सगळ्यांची व्यवस्था अतिशय उत्तम आहे आणि खूप आनंद झाला. ही म्हणजे पहिलीच वारी. आता मी या पुढच्या वर्षी ठरवले की पंढरपूरला चालत जायचं आपण, असं आम्ही ठरवलेलं आहे आता.
अ, आपल्यासोबत एक लहान अ, वारकरी देखील आहे. कसं वाटतंय की किती वारी तुझी?
दुसरी.
दुसरी वारी. कसं वाटतंय तुला?
चांगलं.
काय काय केलं तू वारीत येऊन?
मज्जा.
मज्जा केली, फुगडी खेळली
फुगडी घातली ना.
हा.
अजून आपल्या सोबत आजी देखील आहेत. आजी का- किती वारी?
माझी पाचवी, पण माझी चालत पहिली आहे आणि पांडुरंगाचा साक्षात्कार मला पुण्यात दर्शन दिलेलं आहे त्याने.
हा. हा, तुम्ही आता पंढरपूरला जाणार का चालत?
पंढरपूरला चालत नाही जाणार, हे एवढं पाच किलोमीटर चालले, एवढं चालले.
हा. वय किती तुमचं?
Seventy seven.
Seventy seven. कसं वाटतंय मग वारी येऊन?
एकदम मस्त. आणि नक्कीच.
नंतर येणार का पुढच्या वर्षी? नक्कीच. अं, काय सांगाल आपल्या संतांची परंपरा, काय सांगाल अं, पुढच्या पिढीला?
पांडु म्हणजे त्यांनी पण हे अनुकरण आमचं करावं, पण ते किती करेल हे माहिती नाही, पण करावं अशी आमची इच्छा आहे.
हा. हा हा. एकूणच आपण पाहत आहोत की मुंबईवरून देखील वारकरी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. संतांची परंपरा जी आहे ती एकत्रित कायम ठेवण्याची अं, त्यांची भावना आहे. Snehal Mahatalks news, Pune.